साईराम. आता आम्ही जातोय साईबाबांच्या दर्शनाला. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्या कारणास्तव मी मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. दर्शन घेऊन येतो, नंतर भेटूया.
1 hour later.
Finally साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. खूप मनाला आनंद होतोय साईबाबांना पाहून. जवळपास 3 महिन्यातून साईबाबांचं दर्शन घेतलं, मनाला भरपूर आनंद होतोय.
साई रामाय नमः. श्री साई कृष्णाय नमः.
तर गाईज, आता आम्ही चाललोय साईबाबांच्या भोजनालयामध्ये.
संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. संतस्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. संतस्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. शिर्डीनाथाय नमः. श्री सत्यदेवाय नमः. शिर्डीनाथाय नमः. श्री सत्यदेवाय नमः.
चला तर गाईज, आता आम्ही साईबाबांचा भोजन प्रसाद करून घेतो.
आपले साई मंदिर याचे मालक त्यांनी आईस्क्रीमचा स्पॉन्सर दिलेला आहे, त्यांना चांगला आशीर्वाद देऊन धन्यवाद द्या. विश्वनाथ दामोदर मेहर.
भोजन प्रसाद करून झालेला आहे. आता आम्ही जातोय रूमवर, ऑटोला जात आहे. ए भाऊ रिक्षावाले.
5 hours later.
Guys, तर आता आम्ही चाललो आहे गार्डनमध्ये. जर तुम्हाला पण गार्डनमध्ये यायचं असेल तर मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर गार्डन आहे, पाण्याच्या टाकीकडे. जर तुम्ही तिकडे येऊ शकता. आणि मग
दिवस आहे दाबेली सम्राट. सगळ्यांनी तावमध्ये खायला लागला, मटणाच्या पेक्षा भारी.
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र.
बाय.
मामाचं पत्र हरवलं.
नाच रे गाणे अवघ्या आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
नाच रे गाणे अवघ्या आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
ओ नाच रे गाणे अवघ्या आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. हे धाडलं बोलवून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन,
केली त्याने आज्ञा मला निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? तो वाट सजली शिर्डीची भक्तनी सारे, भगवे झेंडे फडकती या हो अंबरी. हो वाट सजली शिर्डीची भक्तनी सारे, भगवे झेंडे फडकती या हो अंबरी. धाडलं बोलावणं सनसाईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. पायी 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 दरबार झाली उभी हा देवा पोर, सोन्या परी त्याचा दरबार. बघ विचारून त्या श्रावण बाळाला, अरे बघ विचारून त्या श्रावण बाळाला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्याने बघशील तू साईला, उघड्या डोळ्याने बघशील तू साईला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा के जय. साईनाथ महाराज के जय. बोल बोल शिर्डी वाले के जय. ओम साईराम. तर गाईज, आता आम्ही जातोय. आज खूप गेम खेळलो, खूप दमलोय. लंगडी खेळलो, मामाचं पत्र हरवलं, त्यानंतर कबड्डी पण खेळलो, खूप दमलो. तर आता जातो आम्ही. आज गुरुवार आहे, साईबाबांची पालखी निघणार आहे. तर आम्ही आता साईबाबांच्या पालखी मिरवणूकसोबत फिरणार आहेत. तर चला भेटूया. कच्चा पाणी आहे, कच्चा पाणी कुठे आहे?
हॅलो गाईज, आज आमचा शिर्डीमध्ये शेवटचा दिवस आहे. तर आता आम्ही जातोय हॉटेलमध्ये जेवायला. आम्ही आता आलो आहे हॉटेलमध्ये, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता तू खाडो एकदा लवकर. हो खाडो नाही. हा म्हणते हा सॉसेस. जेवण करून झालेलं आहे, तर आता आम्ही थोडा जरा बाहेर फिरतोय, जरा शॉपिंग करतोय.
साई रामाय नमः. श्री साई कृष्णाय नमः.